जवळपास आठवडाभर मान्सूनचा प्रवास थांबलेला आहे. आजही मान्सून एकाच जागेवर होता. राज्यातही पावसाचा जोर कमी झालेला दिसतो. तर हवामान विभागाने पुढील चार दिवस कोकण आणि विदर्भात ठिकठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मान्सूनचा रखडलेला प्रवास मात्र आजही कायम होता. मान्सून जवळपास आठवडाभर एकाच जागेवर ठाण मांडून आहे. मान्सूनची राज्यातील सीमा जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत आहे. मान्सूनने बुधवारनंतर राज्यात मुक्काम केला आहे. मान्सूनची राज्यातील सीमा जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत आहे. मान्सूनने आतापर्यंत मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापला आहे. विदर्भातील पूर्व भाग आणि खानदेशातील नंदुरबार जिल्हा व्यापायचा बाकी आहे. तेलंगणाचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापला आहे. तसेच छत्तीसगडच्या आणि गुजरातच्या काही भागात मान्सून पोहोचलेला आहे. मान्सूनची सीमा आजही नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकमा, मलकानगिरी आणि विजयनगरम भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील चार ते पाच दिवसांमध्ये मान्सून ओडिशा, महाराष्ट्र, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही ठिकाणी प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाचा आहे. राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज देखील वर्तविण्यात आला आहे. कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्यापासून ते शनिवारपर्यंत कोकण आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. तर मराठवाड्यात पावसाचा जोर कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.